नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो आणि प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, एकवीस जून वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. तर पहा, ही वटपौर्णिमा अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. तर पहा, हिंदू पंचांगानुसार एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. या बारा पौर्णिमापेक्षा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. श्रीहरी विष्णू यांना नैवेद्य अर्पण केला जातो खिरीचा, त्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते टाकलं जाते आणि या दिवशी सत्यनारायणाची पूजासुद्धा मांडली जाते. तर पहा, या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्याने आपल्या जीवनामधील सुख समृद्धी कायम टिकून राहते, धन ऐश्वर यामध्ये प्रगती व्हायला लागते. म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा जी आहे ती बारा महिन्यामध्ये पौर्णिमा येत असतात, तर पौर्णिमेला दर पौर्णिमेला सत्यनारायण देवाची पूजा आवर्जून मांडावी. तर पहा, ही जे सण आहे तर या दिवशी सुवासिनी वटपौर्णिमेचे व्रत पाळत असतात, निर्जली उपवास करत असतात, उपवासाला फक्त फळे खात असतात आणि त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असतात. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जाणार आहे. या दिवशी सावित्री व सत्यवान याची पूजा केली जाते. तर पहा, हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाणार आहे. अत्यंत शुभ दिवस आहे. या शुभ दिवशी जर जर आपण चुकूनही पाच भाज्या घरामध्ये जर बनवल्या वटपौर्णिमेच्या दिवशी तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये दुःख संकट यायला लागतात, पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात व घरामध्ये कोणतेही कार्य आपण हातात घेतलेले पूर्ण होत नाही. कारण हा जो सण आहे वटपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, आपण प्रत्येक वेळेस कोणती भाजी घरामध्ये बनवतो पण त्या भाजीचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर पहा, अशा काही भाज्या असतात जर आपण घरामध्ये बनवल्या तर माता क्रोधित होत असते आणि याचे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्याला नेहमी आपल्या नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल किंवा एखादे आपण काम करायला जातो, व्यवसाय टाकायला जातो, ते व्यवसाय पूर्ण होत नाही किंवा एखादे काम पूर्ण होत नाही, एखादी जागा घेत असताना पैसे कमी पडतात किंवा जे कर्ज आहे ते लवकर फेडत नाही, कर्जामध्ये सतत वाढ होत राहते आणि कर्ज जे आहे ते वाढतच जाते. त्यामुळे तुम्ही ज्या भाज्या आहे ह्या ज्या वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या ज्या पाच भाज्या आहे ह्या चुकूनही घरामध्ये बनवू नका. तर त्या भाज्या कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊयात.
व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी एकवीस जूनला साजरा केला जाणार आहे. वटपौर्णिमा तिथी एकवीस जूनला संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सहा वाजून अडतीस मिनिटांनी ही समाप्ती होणार आहे. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करत असतात आणि साडी परिधान करून पिवळ्या, हिरव्या आणि लाल रंगाची साडी परिधान करून श्रीहरिविष्णू त्याचबरोबर वडाचे झाडाची पूजा करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करे तोपर्यंत निर्जली उपवास करत असतात. म्हणजेच कोणतेही पदार्थ न खाता किंवा उपवासाचे न खाता ही पूजा केली जाते. याला वटसावित्रीची पूजा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर वडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर पहा, वडाला तुम्हाला एक पीस, त्याचबरोबर त्यामध्ये आंबा ठेवायचा आहे, गहू ठेवायचे आहेत आणि शृंगाराच्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि हे जे पीस आणि आंबा आहे किंवा ओटीचं सामान आहे हे तुम्हाला वडाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मी यामुळे प्रसन्न होत असते. वटपौर्णिमेचं हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. या दिवशी स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करत असतात. तर पहा, वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे म्हटले गेलेले आहेत. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. यासोबतच वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करत असतात आणि जे जुनं झाड आहे ज्याच्या मुळ्या जास्तीत जास्त पसरलेल्या आहेत त्याच झाडाची आवर्जून पूजा तुम्हाला करायची आहे आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि विधिवत तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही करायची आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाहीत किंवा कापायच्या सुद्धा नाहीत. तर त्यातील पहिली भाजी आहे ती म्हणजे मांसाहारी पदार्थ. तर पहा, मांसाहारी पदार्थ आपल्याला घरामध्ये चुकूनही बनवायचे नाही किंवा आपल्याला बाहेर जाऊनसुद्धा खायचे नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी वांग जे आहे तर वांग या दिवशी कापायचंसुद्धा नाही किंवा बनवायचंसुद्धा नाही. वांग हे मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते, म्हणून वांग्याची भाजी जी आहे ती चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी बनवू नका. दुसरी वस्तू आहे मुळा.
तर मुळा तुम्हाला पांढऱ्या रंगाचा जो मुळा असतो, त्याचबरोबर गोबी आहे आणि त्यानंतर आहे पहा मसूर डाळ. ह्या ज्या भाज्या आहेत वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये बनवायच्या नाहीत, कारण ह्या भाज्या घरात बनवल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष तयार होतो, घरामध्ये एकमेकाचे पटायला लागत नाही किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये नुकसान व्हायला लागते, पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात, आई आहे किंवा मुले जे आहेत त्यांच्यामध्ये थोडेसेसुद्धा पटत नाही. म्हणून तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घरात चुकूनही ह्या ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही बनवू नका. त्याचबरोबर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा कशी करायची आहे ते बघूयात. पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनीने लवकर उठायचं आहे, न शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. त्यानंतर जे सोळा शृंगाराचा साज करायचा आहे, जसे की मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या, जोडवे, त्यानंतर टिकली आणि शेंदूर आणि साडी तुम्हाला चांगली परिधान नवीच करायची आहे. आणि वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. ताटामध्ये फुले घ्यायचे आहे, कापसाची पोत घ्यायची आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याची रेल, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळे तुम्हाला ठेवायची आहेत. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर यापैकी कोणतेही एक फळ तुम्हाला घ्यायचे आहे. शक्यतो आंबा यामध्ये नक्की ठेवावा. शुद्ध पाण्याचा गडवा म्हणजेच कलश तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला कच्चे दूध, साखर आणि गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यासोबतच सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची जी वात किंवा पोत आहे ती वाहायची आहे किंवा त्याला आपण रक्षासूत्र म्हणत असतो तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर झाडाचे औक्षण करायचे आहे. नंतर पांढरा दोरा वडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन त्यांना आशीर्वाद घ्यायचा आहे आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहू दे आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही धनधान्य ऐश्वर्य यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागू दे असं तुम्हाला वडाच्या झाडाला बोलायचं आहे. त्याचबरोबर सात पाच सुवासिनींना तुम्हाला ओटी भरायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा नक्की करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की पहा.